अवकाळी पावसाने पुन्हा एकदा शेतकऱ्याचा तोंडचा घास हिरावून घेतलेला आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यामध्ये काल संध्याकाळी अवकाळी मुसळधार पाऊस झालाय आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा गहू, मका, ज्वारी, हरभरा यासह जनावरांच्या चाऱ्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी संदीप वानखेडे यांनी.
जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यातील आवा या शेत शिवारामध्ये जे आहे रात्री वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला आणि या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं, रब्बी पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे 2 एकर शेत आहे आणि 2 एकर पूर्ण 100% या पिकाचं नुकसान झालं आहे. गहू हा वादळामुळे हवेचा जोर जास्त असल्यामुळे अक्षरशः जमिनीवर झोपलेला आहे. काका, काय आपलं नाव आहे? किती एकरामध्ये गहू आणि मक्का पेरली होती? काय नुकसान झालं? किती नुकसान झालं?
माझं नाव माणिकराव प्रीतम घोमटे. 2 एकर गहू होता, 2.5 एकर मका होता आणि नुकसान भरपूर झालेलं आहे आणि एकरी 25 ते 30 हजार रुपये खर्च आला आहे. मग काही लक्ष लागत नाही, काय करा काही सुचत नाही. मागचं बी मग काही भरपाई भेटली नाही. आताही काय होते काय सांगा बा.
एकरी 20 ते 25 हजार रुपये खर्च आला आणि याच्यापासून आता उत्पन्न किती होणार आहे?
उत्पन्न झिरो बजेट आहे, उत्पन्न होतच नाही, काहीच नाही, सर्व नुकसान झालं.
गेल्या महिन्यामध्ये याच परिसरामध्ये अवकाळी पाऊस झाला होता, मोठ्या प्रमाणात रब्बी पिकांचं नुकसान झालं होतं, नुकसान भरपाई मिळाली?
शासनाने आम्हाला अद्यापही कुठल्याच प्रकारची एक फुटी कवडी देखील या ठिकाणी मारून फेकलेली नाही. शेवटी आम्हाला आत्महत्येची वेळ या ठिकाणी आलेली आहे. कारण कसं असते, सर्व खर्च करून आपण उत्पन्नाची अपेक्षा करत असतो आणि उत्पन्न झिरो झालं तर शासनाने कुठले ना कुठे मदतीची ही अपेक्षा असते. हेक्टरी आम्हाला 25,000 रुपये किमान खर्च तरी या ठिकाणी शासनाने द्यावा अशी आमची शासनाला विनंती आहे.
सरकारनं किती दिलं तर आम्हाला कमीच पडणार आहे, कारण सरकार देऊन देऊन काय देणार? मागचंच तर दिलं नाही तर आता काय नुसतं पाहणार आणि घेऊन जाणार. आमचं तर डोकंच काम करत नाही राव. काय आमचे मुलं बाळा आता कसं काय भागवायचं हे आम्हाला काहीच कळत नाही.
सरकारकडून आर्थिक मदतीची या ठिकाणी अपेक्षा जी आहे हे शेतकरी व्यक्त करताना दिसत आहेत. संदीप वानखडे, pudhari news, Buldhana.